हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा
रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय.
चला
बघायचं असेल तर.
कुठं होता हा?
चला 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 चला.
ट्रिपल सीट चाललाय, मला बघून उतरलाय.
ही गाडी कशाला आहे?
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
ही गाडी कशाला आहे?
हा, मग चलत चालले होते ना, ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या आहेत. दंड टाका ना तुम्ही. आमचं चुकलंय ना, चुकलंय ना.
तुला बोलायचंय ना मी. हा, का बरं बोलत नाही?
ते अरे तुला आता बोलू नका. दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचा वयात?
काय बोललो होते ना?
काय बोललं त्यानं?
अरे तू बोललो होतो का?
काय बोललं त्यानं?
हा, वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का?
आता बी बोलताय त्यानं.
तुम्ही आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
लोक काय म्हणतील?
दीडदमडीचे वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी?
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना.
चुकून बोलले नाही ना, मी
पण
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
घाबरत नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाईक इज्जत
कोण? दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत,
घालताय.
ठेव का, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
दोन गाड्या आहेत.
तू नको, तू नंतर आलायस, तू नंतर आलायस.
कुठून ही कपडे घेऊन
तुम्हाला काय करता येते तुम्ही?
हा, ह्यांचा व्हिडिओ करा.
कर बिनधास्त कर, जा कुठे द्यायचंय तिथे.
बोला बोला बोला.
बोला बोला.
सिग्नल तोडून पळायला लागलात,
कोण?
नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं?
रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
दीड
हा?
दीडदमडीचं
दमडीचं कोण होतं?
काय
कोण बोललं?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
अहो, आम्ही निघालतोच ना,
दंड टाका ना मग, दंड टाका ना,
हा?
आम्ही
दंड टाका ना.
का म्हणलं
निघालतोच ना.
चुकलंय ना, का बरं?
असताना ह्याची काय गरज होती? ह्याची काय गरज?
त्यानं सोबत आहे ना, दंड टाका ना तुम्ही.
ह्या पोराची काय गरज होती? सोबत होता, रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय.
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा बघायचं
चला
कुठं होता हा?
असेल तर.
चला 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 चला.
ट्रिपल सीट चाललाय, मला बघून उतरलाय.
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
ही गाडी कशाला आहे? ही गाडी कशाला आहे?
हा, मग चलत चालले होते ना, ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या आहेत. दंड टाका ना तुम्ही. आमचं चुकलंय ना, चुकलंय ना.
तुला बोलायचंय ना मी. हा, का बरं बोलत नाही?
ते अरे तुला आता बोलू नका. दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचा वयात?
काय बोललं त्यानं?
काय बोललो होते ना? अरे
काय बोललं त्यानं?
हा,
तू बोललो होतो का?
आता बी बोलताय त्यानं.
वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का? तुम्ही आम्हाला बघून लोक
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
काय म्हणतील?
दीडदमडीचे वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी? तुला दिसले का मी केस
माहिती नाही का?
आम्ही बोललोत का?
मध्ये
आम्ही म्हणलं का?
आम्ही तुम्हाला काय वर्दीवाशी काय बोललो?
आम्ही बोललोत का काही? एक शब्द बोललो होतो का आम्ही?
लाव कुठं तुला व्हिडिओ करून कुठं द्यायचा तिथे जा.
टाकतो ना.
जा केस मी भेटतो.
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना.
चुकून बोलले नाही ना, मी
पण.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
घाबरत नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाईक इज्जत
कोण? दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत,
घालताय.
ठेव का, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
दोन गाड्या आहेत.
तू नको, तू नंतर आलायस, तू नंतर आलायस,
कुठून ही कपडे घेऊन कोण आलंय?
तू नंतर आलेला आहेस, समजलं ना? नंतर आलायस, घे अजून करून.
हा, घेतो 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 ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.